जे आमच्या विरुद्ध इथे भारतीय जनता पार्टीच्या कधी मत दिलेला नाही ते पुढे पुढे आहेत. गेले 10 दिवस राहिलेत, त्यांना आमची काही गरज नसेल तर आज आपणच गद्दार लोकांना या ठिकाणी त्यांच्याकडे सूत्र दिलेली आहेत. रात्र दिवस संघटना जपण्याचं काम करत आहोत, त्या संघटनेला आमची विजा पोचू नये त्याच्याकडे आम्हाला लक्ष देणे गरजेचं आहे. प्रत्येकाला आशा आहे, मलाही माझा नेता माझा या ठिकाणी मोदी साहेबांनी दिलेला उमेदवार हा निवडून आला पाहिजे. आम्ही आहे, पक्षाचं काम चालू आहे, पक्षाचं काम करत राहणार आहोत.
महायुतीच्या या मेळाव्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आपले या अंबरनाथ नव्हे तर मुरबाड विधानचे आमदार माननीय किशनराव कथोरे साहेब, महाराष्ट्राचे संघटक सचिव या वांगणी गावचे सुपुत्र आमचे शेलार साहेब, बाजार समितीचे सभापती उज्ज्वलजी देशमुख, भानुदास शेलार या ठिकाणी आताच भाषण करून गेले, त्यांना जायचं बालराम कांबडी, आनंददादा कडव, नाना जाधव, अशोक भोईर, या वांगणीच्या सरपंच वनिता आढाव, उपसरपंच अन्वय शेलार, अंबरनाथच्या महिला अध्यक्षा तालुके मॅडम, आताच त्यांची नियुक्ती झाली. या वांगणी शहराच्या अध्यक्ष महिला कल्पना मस्ते, आमच्या माजी अध्यक्ष आहेत, आमच्या सर्वांच्या अगदी धडाडीच्या आमच्या नेत्या आशाताई टेंबे, वांगणी शहराचे अध्यक्ष सचिन शेलार, या ठिकाणी आमचे माजी अध्यक्ष वसंत मामा, आमचे युवकचे अध्यक्ष आमचे मित्र कुमार भोईर, या ठिकाणी उपस्थित माजी सरपंच पावसकर तसेच कृष्णा शिंदे उपस्थित संपूर्ण आमचे या अंबरनाथ तालुक्याचे पदाधिकारी, सरपंच, बूथ अध्यक्ष, शाखा प्रमुख, संपूर्ण या ठिकाणी उपस्थित महिला भगिनी आणि माझे मित्र बंधू, आज या ठिकाणी निवडणुकीचा या कालामध्ये हे आपली या वांगणीमध्ये दुसऱ्यांदा ही सभा घेत आहोत. मागच्या महिन्यात सुद्धा या ठिकाणी आपण महामेळावा या निवडणुकीसंदर्भात घेतला होता. दुसरी या ठिकाणी आपण सभा लावलेली आहे महायुतीच्या निमित्ताने. या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित इथे राहिल्याबद्दल आपण सर्वांचं मनपूर्वक मी माझ्या तालुक्याच्या वतीने अभिनंदन करतो. बऱ्याच दिवसापासून आपण आपल्या ह्या विभागामध्ये काम करत आहोत. बऱ्याचशा गोष्टी काही आपण आजपर्यंत प्रत्येकाच्या मनात खदखद आहे, या ठिकाणी येऊन कोणी बोलत नाही, परंतु आम्हा सर्वांना या ठिकाणी अध्यक्ष ह्या नात्याने मला प्रत्येक कार्यकर्ता मला फोन करत असतो, दादा आपली संघटना कशी काय? आपण गेले 5 वर्षे, मी 10 वर्षापासून या संघटनेमध्ये काम करतो भारतीय जनता पार्टीमध्ये. अगदी बऱ्याचशा निवडणुका होऊन गेल्या. ह्या मागच्या 2014ला सुद्धा निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण आमच्या बरोबर अगदी पायाला भिंगरी लावून पूर्ण या अंबरनाथ तालुक्यामध्ये फिरत होतो, मुरबाड तालुक्यामध्ये फिरत होतो, कल्याण तालुक्यामध्ये फिरत होतो. परंतु 2014 नंतर 5 वर्षे उलटून गेली, पुन्हा ह्या आजचा निवडणूक पुन्हा आली. आता सुद्धा आम्ही सुद्धा त्याच पद्धतीने या ठिकाणी काम करतोय दादा, तरी सुद्धा तुम्ही आम्हाला का विचारत नाही? मित्रांनो, आपण या ठिकाणी भारतीय जनता पार्टी मोदी साहेबांच्या नेतृत्वात काम करत आहोत. आपल्याला विचारणं बरोबर आहे, आपल्याला साहजिकच आहे. आपण ज्या वेळेस इथे संघटना तयार करतोय, प्रत्येक वेळेस आपण स्थानिक स्वराज्य संस्थेवर काम करत असताना त्यावेळेस त्या निवडणुका सुद्धा या ठिकाणी स्थानिक संस्थांच्या होत असतात. त्यावेळेस दादा आम्हाला तुम्ही काय विचारत नाही? आपलं म्हणणं बरोबरच आहे. त्यावेळेस आपण मनाने या ठिकाणी काम करत होतो. साहेब, आपलं एक लक्षात आणून देतोय की मागचे 5 वर्षामध्ये जी लोक किंवा आता सुद्धा जी लोक आमच्या या संघटनेमध्ये आज आम्ही तन मन धनापासून काम करत होतो, पहिल्या मीटिंगपासून आम्ही लावलं होतं, काम करत होतो, परंतु आम्ही ह्या तालुक्याचं काम करत असताना मी या तालुक्याचा, मी माझी ही संघटना घेऊन काम करतोय, परंतु आजपर्यंत आम्हाला एकच खंत वाटते, आम्ही काम तर भारतीय जनता पार्टीचं करतच आहोत, मोदीजींच्या नेतृत्वात करत आहे, परंतु या ठिकाणी आपल्या नेत्यांना सुद्धा आपण काय करतोय याची जाणीव करून देणं म्हणूनच मी आज या ठिकाणी आपल्या सूचनेनुसार मी बोलत आहोत. तुमचंही दुखणं बरोबर आहे की साहेब, ज्या आमच्या स्थानिक स्वराज्याच्या टायमाला जी नेते मंडळी आमच्या विरुद्ध काम करत असते ती नेते मंडळी आज पुढे पुढे आहे आणि त्या पुढे ती जी लोक आमच्या कार्यकर्त्यांना येऊन सांगतात की आपल्याला काम करायचंय, आम्ही काम करणारच आहोत. परंतु काल सुद्धा या ठिकाणी साहेब रॅली झाली, आम्हाला एकाला सुद्धा कोणी आमच्या माणसाने ज्या वेळेस आजची बैठक झाली, प्रत्येक आपण आमदार साहेबांच्या नेतृत्वात या अंबरनाथ तालुक्यामध्ये काम करत असतो. काल सुद्धा आम्हाला सुद्धा काही कुठल्या गोष्टी खबर सुद्धा नाही. जे आमच्या विरुद्ध इथे भारतीय जनता पार्टीच्या कधी मत दिलेलं नाही ते पुढे पुढे आहेत. आणि मागच्या वर्षी साहेब 2024च्या निवडणुकीमध्ये काही नेते या ठिकाणी काल सुद्धा होते रॅलीमध्ये, ते त्यांच्या मागे मागे कथोरे साहेब फिरत होते की बाबा नाही आपल्याला आपला काम करायचं आहे. त्यावेळेस कारण का कथोरे साहेब मनाने धावत होते, परंतु 5 वर्ष साहेबांनी आज पण मनाने धावतात, परंतु आज पुढे पुढे दुसरे नेते या ठिकाणी पुढे आल्यानंतर आपल्याला साहजिकच ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या गोष्टी मनापासून होत नाही आमच्या. परंतु आजपर्यंत आम्हा संघटनामध्ये दुसऱ्यांना घेऊन तुम्ही काय नियोजन करायचं ते करता. आजपर्यंत आम्हाला कोणी आज गेले 10 दिवस राहिलात त्यांना आमची काही गरज नसेल तर ती ही गोष्ट त्यांच्या लक्षात आणून, परंतु आम्हाला कुठल्याही परिस्थितीत भारतीय जनता पार्टीचं काम करायचं आहे. ज्या गोष्टी ह्या नियोजनाच्या आहेत बाबा, तालुक्यामध्ये आमचं नियोजन करायचं, गावोगावामध्ये आम्ही रात्र दिवस संघटना जपण्याचं काम करत आहोत, त्या संघटनेला आमची विजा पोचू नये त्याच्याकडे आम्हाला लक्ष देणं गरजेचं आहे. आज सुद्धा या ठिकाणी नवीन आमची महिला संघटना तयार झालेली आहे. आमची मागच्या महिन्यामध्ये तालुक्याच्या नवीन महिला अध्यक्ष तयार केल्या, त्या लगेचच त्यांनी त्यांची कमिटी सुद्धा गावोगाव कमिटी सुद्धा त्यांनी महिलांची तयार केलेली आहे. अतिशय गांभीर्याने आम्ही ज्या वेळेस पक्षाचं काम करत असतोय आणि जर त्या ठिकाणी जे फुकट पक्षाच्या विरोधात काम करणारे लोक जर आजच्या या संघटनेमध्ये काम करत, आता आम्ही एवढ्या दिवस बूथ अध्यक्ष नेमले, शक्ती प्रमुख काम करतात, वारेस काम करतात, ते कुठे? मग आम्ही पक्षाचं काम करत असताना जर आम्हाला जर तुम्हा लोकांना जर संधी काय कुठल्या गोष्टीची मिळत नसेल तर ती साहजिकच माझ्याकडे त्यांचा रोष निर्माण होतो. कारण का या तालुक्याचा मी अध्यक्ष असल्यामुळे माझ्याकडे सुद्धा ते लोक या ठिकाणी पूर्णपणे आम्हाला त्यांचा न्याय देण्याचा मला आपल्या पुढे मी आज सादर करतो, कारण का प्रत्येकाला आशा आहे, मलाही माझा नेता, माझा या ठिकाणी मोदी साहेबांनी दिलेला उमेदवार हा निवडून आला पाहिजे. परंतु आम्ही ज्या दिवसापर्यंत निवडून देणार, मग दुसऱ्या दिवशी आम्हा सर्व कार्यकर्त्यांची अवस्था, स्थानिक स्वराज्याला ज्यावेळेस निवडणुका होतात त्यावेळेस आमचेच जे आज ज्यांना तुम्ही पुढे करता तीच आमच्या विरुद्ध लढणार आहेत. मग आपण काय करायचंय? आज या ठिकाणी कुठल्याच गोष्टीचं आमच्याकडे नियोजन साहेब आम्हाला आजपर्यंत कोणी सांगितलेलं नाही. आम्ही आहे, पक्षाचं काम चालू आहे, पक्षाचं काम करत राहणार आहोत. आम्ही कुठल्याही गोष्टीचा आज आपणच गद्दार लोकांना या ठिकाणी त्यांच्याकडे सूत्र दिलेली आहेत, त्यांनी त्यांच्या पद्धतीने चालू आहे. आम्हाला अगदी अतिशय मनापूर्वक मी सांगतो की आम्हाला मोदीजींचं या ठिकाणी काम करायचं आहे, आम्ही ते करत राहणार आहोत. या ठिकाणी आज आपण इथे सर्वजण उपस्थित राहिलात आणि या मेळाव्याला आपण सर्वांनी अगदी मनापासून या ठिकाणी येऊन आपण सर्वजण आला त्याबद्दल मी माझ्या तालुक्याच्या वतीने धन्यवाद मानतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Like, comment, share and subscribe.